नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. एक जुलै दोन हजार पंचवीस मध्ये लासलगावमध्ये एकशे पंचवीस क्विंटलाचे जास्तीत दर दोन हजार आठशे छत्तीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. तसेच बार्शीमध्ये एकशे एक्क्याण्णव क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार दोनशे पंचवीस रुपये. तसेच मांजरगावमध्ये दोनशे त्रेपन्न क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये चार हजार दोनशे पंच्याहत्तर, तसेच सर्वसाधारणमध्ये चार हजार दोनशे रुपये. तसेच चंद्रपूरमध्ये दहा क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये चार हजार एकशे पंच्याऐंशी, सर्वसाधारणमध्ये चार हजार एकशे पंच्याऐंशी. तसेच तुळजापूरमध्ये पंच्याहत्तर क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये चार हजार दोनशे पन्नास रुपये. तसेच सोलापूरमध्ये एक्कावन्न क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये चार हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारणमध्ये चार हजार तीनशे पंधरा. तसेच अमरावतीमध्ये लोकल सोयाबीन दोन हजार तीनशे बावन्न क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारणमध्ये चार हजार एकशे पन्नास रुपये. तसेच हिंगोलीमध्ये सहाशे क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये चार हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दरामध्ये चार हजार पंच्याऐंशी. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.